नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. झाली मग सुरुवात नाही का शेतकरी मित्रांनो? आजपासून आपण पेटवलेला सुरुवात करायला आहे शेतकरी मित्रांनो. बघा, कचरा जमा केलेला होता तो आज पेटवत आहे, कारण की ढगाळ वातावरण आहे, पाणी येण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. बघा, तर तुम्ही हे लवकर कचरा शेतातला जमा करून घ्या आणि पेटून टाका. एकदा का ह्या कचरा ओला झाला तर पुन्हा पेटणार नाही, अजून त्याच्यात दिवस मोडून आपले. तर बघा, अशा पद्धतीनं आपण जमा केलेला आहे आणि तुम्ही पण पेटून टाका. आता ढिगं ढिगं पेटणार आणि पूर्ण कचरा नाहीसा होणार शेतकरी मित्रांनो. तर याला पेटवण्यासाठी मी नाही का शेतकरी मित्रांनो टेंबा केलेला आहे. एक कॉटन आपण याला गुंडलेले आहे आणि कॉटनच पाहिजे, टेरिकाट गुंडायचा नाही. टेरिकाट लवकर विजतो आणि याला चिपकतो, पेटत नाही मग बरोबर. तर अशा तऱ्हेने आपण नंतर याला तार नाही कसून घ्यायचा आहे. ताराने कसल्यानंतर याचे जे पेटतो अंदर हे खाली पडणार नाही. तर हे बघा, तर आता पेटवण्यासाठी तर टेमा करण्यासाठी आपल्याला एक लोखंडी रॉड पाहिजे. ह्या लोखंडी रॉड आहे आणि कापड पाहिजे, टेरिकट नको, असा कापड पाहिजे आपल्याला. तर ह्या लवेळपर्यंत जळतो, जास्त वेळ जळल्या कारणानं आपण बरेचसे ढिगं पेटवू शकतो, आपण लवकर विजणार नाही. आणि प्रत्येक ढिगापाशी माचीसची काडी घेऊन जाणं हे बरोबर नाही शेतकरी मित्रांनो, म्हणजे खूप डब्या लागणार आपल्याला त्या माचीसच्या काडीने पेटवल्या. नाहीतर तुम्ही लायटरचा यूज करू शकता. लायटरही जास्त हवा असल्या कारणानं ते आपल्या बोटावर वात येते त्याची. तर टेंबा व्यवस्थित वाटते. बघा, टेंब्यानं खूप मोठं पेटून झालं आपलं.
हे बघा शेतकरी मित्रांनो, असा टेंबा केला आहे आणि अशा तऱ्हेने आपण पेटवले आहे. ह्या खूप पर लय वेळपर्यंत जळतो ह्या टेंबा आणि बराचसा वेळ आपलं कामही लवकर लवकर होते आणि बरेचसे ढिगं कचऱ्याचे पेटून होते.
कसा वाटला या व्हिडिओ नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.